नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
आता बातमी आहे ती वाशिम जिल्ह्यातून. सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होणारी ही मानवी मन सुन्न करणारी बातमी आहे वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी या गावची. व्हायरल व्हिडिओमध्ये शेतकऱ्याने कृषी अधिकाऱ्याला अनुदान विषयक माहिती विचारल्याने संतप्त झालेल्या कृषी अधिकाऱ्याने शेतकऱ्याला बूटाने मारले असतानाचा व्हिडिओ समोर येत आहे. आपल्या अनुदानाची मागणी वा आपल्या अधिकाराची विचारणा करणे हा आता गुन्हा झाला आहे का, असा संतप्त सवाल शेतकरी वर्गातून समोर येत आहे.
अरे माय वावर माय गावातले व्यक्ती आहेत ना, तुम्हाला मारायचा कोण अधिकार दिला?
बघूया बातमी सविस्तर.
तुमचा नंबर सांगा. मोबाईल सायलेंट. बंद कर, बंद करतो, बंद करतो. शूटिंग शूटिंगवाल्या, शूटिंगवाल्या.
दांगडो काऊन करायला लागले फालतू शहाणपणा ते फालतू बंद करून टाकते.
दुसऱ्याच्या वावरात काऊन दांगडो करायला लागला तू?
अरे माय वावर माय गावातले व्यक्ती आहेत ना, तुम्हाला मारायचा कोण अधिकार दिला?
गावातला व्यक्ती आहे म्हणजे
तू चाल दे, चाल दे, तू बोल.
मारायचा.
तू माझ्यावर बलात्कार केला म्हणून रिपोर्ट लिहितो. मी सांगतोय, आज रोजी बलात्कार करण्याचा रिपोर्ट म्हणजे ते मारामाऱ्या करायला गेलता का, त्या मॅडमचे कपडे काढायला गेलता का, बलात्कार करायला गेलता, इथपर्यंत ऐका ताई, मला बोलायची लाज वाटायला लागली.
मी पण तुमची बहीण आहे. दोन्ही गोष्ट
शंभर टक्के ताई, मी त्याच्या सांगा, फौजदारी कारवाई तुमचा विभाग काय करणार याचं उत्तर द्या.
ऐका,
कारवाई काय केली त्याच्यावर?
त्याच्यावर तुमची काय कारवाई होणार आहे?
फौजदारी कारवाई काय झाली?
त्याच्यावर कारवाई काय होणार आहे?
सुद्धा तिथला जो पदभार आहे तो तिथला आपण काढून दुसरी व्यक्ती तिथे
थारा त्यांच्याच बाजूने आहे का? काढू नाही, त्या बाईनं नाही नाही, एक मिनिट, त्या मॅडमचं सुद्धा निलंबन लागल.
पहिली गोष्ट तर कसं आहे की कोणतीही
ड्युटीवर आहे का आज? थांबा हो. साहेब, आज तालुका ऐकत आलो ना, थांबा दोन मिनिटं दादा.
थांबा ना. एकतर सगळ्यांना प्रथम माझा नमस्कार. कृषी विभाग नेहमीच शेतकऱ्यांच्या सोबत आहे आणि त्यामुळेच जेव्हा अशी घटना घडली तेव्हा मी स्वतः असून, हे ऋषिकेश दादा आहेत इथे, तेही सांगतील की मी त्यांच्या घरी रात्री दहा वाजता आहे. आमचे जे डी एस साहेब पण आहेत. म्हणजे तुम्ही एक विचार करा, जर आम्ही संवेदनशील नसतो तर तिथपर्यंत गेलो नसतो. आणि हा ना,
ताई ताई एक मिनिट, एक मिनिट खोडायचं तुम्हाला. तुम्ही संवेदनशील आहात, तुमचं काम चांगलं आहे, डिपार्टमेंट लई योजना द्यायला लागला आम्हाला, हे आम्ही ऐकायला आलो नाही. भाषण आम्हाला काय नाही, ऐका ऐका ऐका, मला मुद्द्यावर येतो मी.
ऐका,
आम्हाला काय दहा मिनिटं तुमच्यापासून निघून जायचंय, मी मुद्द्यावर येतोय तुमच्या थेट. मला मुद्द्याला हात याच्यासाठी घालायचा आहे तुमच्या की आम्हाला काय आमची मागणी ऐकून घ्या. ए, दोन मिनिटं, ए, याला
एकच मिनिट थांबा, फक्त माझं एक द्या.
हा बोला बोला ताई, बोला बोला.
मी माझा
हा हा सांगा, तोच मुद्द्यासाठी आलो ताई आम्ही.
मी माझा प्राथमिक अहवाल माननीय कृषी सहसंचालक अमरावती अमरावती विभाग यांना पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की हे जे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांचं वर्तणूक अयोग्य आहे, असमर्थनीय आहे आणि यांना निलंबन केलं पाहिजे.
आम्ही मॅडम दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं पहिले आमचं एकदा सविस्तर. दुसरी गोष्ट दोन, तुमच्या कोणीतरी कृषी सहाय्यक आहे बरोबर, त्यांच्या सोबत होत्या त्या, ह्या पोराला म्हणतात की तू माझ्यावर बलात्कार केला म्हणून रिपोर्ट लिहितो.
हा मग
मी सांगतोय आज रोजी बलात्कार करण्याचा रिपोर्ट म्हणजे ते मारामाऱ्या करायला गेलता का, त्या मॅडमचे कपडे काढायला गेलता का, बलात्कार करायला गेलता, इथपर्यंत ऐका ताई, मला बोलायची लाज वाटायला लागली तुम्ही माझ्या आईसारखे ताईसारख्या. या पोराला तुम्ही त्या भाषेत बोलायला लागले आणि त्याच्या घरी जाऊन ते लोक पाठवून धमक्या द्यायला लागले. आज प्रॉब्लेम काय झाला आम्ही तुमच्यापर्यंत येण्याचं कारण दुसरं की ह्या पोराला उठलं की कोणीतरी धमक्या द्यायला लागले, त्यांचे माणसं त्याच्यापाशी यायला लागले, तुझ्यावर रिपोर्ट लिहितो, तुझ्यावर बोल.
जाऊ नको म्हणे, आज इथे येऊ नको मला.
अरे इथे येताना त्याची हालत बघ, मी अॅट्रॉसिटी लावतो म्हणजे हा म्हणजे कायदा
ये- याचे दहा दहा फोन झाले त्याले. नाही ना भावाला फोन झाले.
त्यांचा सुद्धा तिथला जो पदभार आहे तो तिथला आपण काढून
सारा त्यांच्याच बाजूने आहे का? काढू नाही त्या बाईना, नाही नाही एक मिनिट, त्या मॅडमचं सुद्धा निलंबन लागल.
पहिली गोष्ट तर कसं आहे की कोणतीही गोष्ट हे झालं
ताई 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 चूक कोणाची आहे? ग्राउंडच्या अधिकाऱ्याची. नाही नाही पहिले चूक लक्षात घ्या, पॅटर्न
अरे ते आले गेले कशाला
ऐकण्याच्या
लक्षात घ्या.
पोलीस स्टेशन मध्ये आम्ही काय बोललो आता
गोष्टीवर मी नाही हे करू शकत ना, आपल्याला प्रोसिजर आहे.
नाही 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 मॅडम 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 एक मिनिट एक मिनिट, तुम्ही सूचना देणं तुमचं काम आहे.
हे पोलीस स्टेशन
जर एक मिनिट, जर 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 कृषी सहाय्यकांनी काम नीट केलं असतं तर तालुका कृषी अधिकारी लोक गेलं नसतं, तुमच्या लोक आलं नसतं. शेतकरी कोणता तुमच्या लोक येत नाही, तुम्हालाही माहिती आहे मॅडम. पहिली गोष्ट त्या मॅडम पण कोण येतं त्यांचं सुद्धा ऑर्डर करा, जेणेकरून या पोराला त्रास
काय बोलले का मॅडम तुला?
मी
सांग ना तू.
होणार नाही.
तेच तर तुम्हाला म्हटलं की तिथला त्यांचा त्याचाही त्यांच्याकडे अतिरिक्त
कृषी तू सांग, तू सांग ना, कृषी
सांग त्याचं काय ते, बोल तू,
पदभार आहे, तर त्यांचं तिथून काढता येईल.
मॅडम काय बोलले सांग.
बोल द्या बोल द्या.
माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करीन, असं करीन, तू धडकलं, हे केलं, ते केलं, असं हे मला दबाव टाकत होता.
काय बरं बरं करता येईल मॅडमला काय बरं
गावातल्या लोकांना फोन करून त्यांच्या मार्फत मारते येत
आपले
काय केलं मॅडम ते ना
आहे.
सहाय्यक प्रशासन अधिकारी आहेत ना, त्यांना
मी माझा काय गुन्हा होता मॅडम? मी फक्त या
नाही ते मॅडमला
आता हे बघा पुढे पूर्ण ह्या गोष्टी होतील, पण त्यांचा पदभार काढून दुसऱ्याला दिला.
मॅडमकडे त्या दिवशी निवेदन दिलं, फक्त एक निवेदन दिलं होतं फक्त मी.
पदभार कशाला मॅडम, त्यांना तर तुम्ही काढून देऊ शकता ना, त्या गुन्हेगार
नंतर का
त्यांचा पण
आहेत त्या जर उद्या रिपोर्ट लिहिला यांच्यावर तर माझ्यावर
नाही मॅडम, ते रिपोर्ट द्यायला गेल्या होत्या, ते
पदभार आहे ना.
मॅडम, त्यांनी उद्या जर रिपोर्ट दिला तर तुम्ही जबाबदारी
त्यांनी रिपोर्ट द्यायला निरोप
हा तुम्ही जिम्मेदारी, आम्ही इथंच आलोय.
घेणार आहात का त्याची? त्यांनी हे हे अशा धमक्या जे दिल्या बलात्काराच्या, त्यांनी जर रिपोर्ट दिला तर त्याची
ते
मग आपल्याला काय
जबाबदारी कोण घेणार आहे?
पोलीस स्टेशन मध्ये ते गेल्या म्हणून त्या कृषी अधिकाऱ्याला
प्रोसिजर करून एक गोष्टी पाहून आणि त्याच्यावर वर्क करू शकतो.
आता
थांबा
माणूस
थांबा थांबा.
एक मिनिट, सर्वजण ऐका, याचं एकदा ऐकू द्या, बोला.
दोन्ही बाजू ऐकून घ्याव्या लागतात, कारण ह्या बाजूसाठी जे आहे आणि एखाद्या सेन्सिटिव्ह विषयावर मी आता लगेच नाही बोलू शकत.
मग काय करायचं? इकडे इकडे
तुम्हालाही बहीण आहे, आई आहे, सगळ्यांना, आणि मी पण तुमची बहीण आहे. दोन्ही
शंभर टक्के आहे मी त्याच्याबद्दल.
फक्त मॅडम हे जे गुंडे आहेत का तुमच्या याच्यात सगळे सगळेच गुंडे गायब करा.
गोष्टीने विचार करेल आणि मी जे पट्टा पटकन जे सोल्युशन आहे ते मी आपल्याला करून देते.
एकच गुंडा नाही, असे लय गुंडे आता त्याच्या प्रशासनात याच्या कृषी विभागात.
नाही मॅडम, माझ्यावर जर खोटे गुन्हे दाखल जर झाले,
नाही नाही उद्या उद्या नाही नाही दादा, दाखल होतील याच्यावर गुन्हे. पहिली मागणी मान्य आहे ना, प्रस्ताव यांनी पाठवला, आम्हाला प्रस्तावाची कॉपी याच्या नावाने इश्यू करा, आम्ही जेडीए बशी जातो, तुमच्या जॉईंट डायरेक्टर बशी जातो उद्या
कॉपी रिसिव्ह घेऊन जा
जॉईंट डायरेक्टर कडे पण मी पूर्व माहिती घेतलेली आहे आणि प्रस्ताव प्रस्ताव पुढे गेलेला आहे.
सकाळी. अहो कृषी मंत्र्याकडे जाऊ, पालकमंत्री येतो मॅडम आपला, घ्या एकदा त्याला, द्या तुमचा प्रस्तावाची कॉपी दिलेली ती कागद द्या आम्हाला. कृषी मंत्री पालकमंत्री सव्वीस तारखेला लागला ना साहेब, त्याला काय मरायचं काय? सव्वीस तारखेला झेंडा फडकू देणार नाही.
नाही नाही, हे अयोग्यच
आम्ही जर तिथे मारलं असतं
मॅडम.
आहे, अयोग्य.
मॅडम माझा संयम पहा त्याच्यात मी किती मला एवढं मारलं, मी संविधानाच्या भाषेने चालणारा माणूस होतो म्हणून मी त्यांना शिवीगाळ केली नाही, मी कोणता हात उतरला नाही, मी काहीच त्यांना आवत आवाचीच
थांबा दोन मिनिटं मॅडम.
बरं मॅडम, ते
भाषा बोलून माझ्या
दुसरी गोष्ट मॅडम, तो आता कुठे आहे मॅडम?
पोलीस स्टेशन मध्ये गेले मॅडम.
मॅडम, एक एक मिनिट, एक मिनिट विचारत तुम्हाला, तो आज ड्युटीवर आहे का? आज ड्युटीवर आहे का?
ती माहिती काढत
नाही नाही, दोन मिनिटं थांबा.
त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले की नाही
मॅडम, माहिती काढा ना, कुठं आहे तो विचारा ना, ड्युटीवर आहे का कुठं आहे तो.
त्याच्यावर त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? ही झाली तुमची बाजू.
पोलीसने कारवाई काय केली त्याच्यावर?
त्याच्यावर तुमची काय कारवाई होणार आहे?
फौजदारी कारवाई काय झाली?
त्याच्यावर कारवाई काय होणार आहे
काय फौजदारी झाले होत
एका शेतकऱ्याला मारल्याच्या नंतर
तुमची?
मॅडम,
तुमची
तो आज बाहेर
ते
कारवाई काय?
त्यांना आईवर शिव्या दिल्या,
लोकांना सांगते की मी
न्याय शेतकऱ्याला मिळणार आहेत का नाही?
कृषी ते जाऊ दे, कृषी विभागाची कारवाई काय झाली त्याच्यावर?
आईवर शिव्या दिल्या, आईवर.
निलंबन, बाकीचा फौजदारी ते तर करण्याचा अधिकार तुमच्याकडे.
निलंबन तर त्याचं दोन दोन तीन तीन महिने झालेलंच आहे.
निलंबन तुम्ही करणार नाही आणि तो तिसऱ्यांदा निलंबित आहे, त्या कैरीला निलंबित नाही.
तिसऱ्यांदा निलंबित आहे, ते बस पाहिजे शासनाच्या त्यातून.
वर आईवर शिव्या दिली मॅडम, तो शिकावर शिव्या देऊन बोलते.
मग आता तुम्ही कारवाई याच्यापेक्षा पलीकडे काय करणार?
मॅडम, माझ्या आईवर शिव्या दिल्या
गुन्हा दाखल करणार आहात का?
आईवर शिव्या, आईवर.
पाहू शकता, एवढी गलिच्छ भाषा त्या अधिकाऱ्याची.
वाचून घ्या ते काय ते. वाचून सांगा, वाचून सांगा,
वाचून सांगा सर.
तालुका कृषी अधिकारी मंगरुळपीर, तालुका जिल्हा सॉरी मंगरुळपीर, जिल्हा वाशिम याने मौजे गोगणी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे शेतकऱ्याला केलेल्या मारहाणीच्या विरोधात कठोर शासकीय कारवाई करण्याबाबत ऋषिकेश भिवाजी पवार याचा पूर्ण ऍड्रेस दिलेला आहे, नाव दिलेलं आहे संदर्भात त्याच्या, एवढा त्याचा विषय कठोर कारवाई करण्याबाबत. आता तुम्ही याच्यावर मला सांगा, फौजदारी कारवाई तुमचा विभाग काय करणार याचं उत्तर द्या.
ऐका, या
उत्तर द्या, काही काय अडचण नाही आम्हाला भांडण.
या आईवर शिवी दिली
ते भटकवता तो आम्हाला.
शांतमध्ये थांबा
तुम्ही तुमचा मुद्दा मांडला तर मॅडमला बोलू द्या.
मला सगळं माहिती आहे तुम्हाला काय कारवाई करायची.
भटकावा लागला ना साहेब. कारवाई मला माहिती आहे, म्हणजे करणार गेला म्हणून वांदा झाला हो.
काय कारवाई करायची ते करत आहेत ना त्या.
हा, मॅडमला बोलू द्या.
बोला.
आता बोला ना.
त्यांच्यासाठी जे आहे ते ठाणेदार पोलीस स्टेशनमध्ये आपसी समझोताचा ह्या दोघांचा ऋषिकेश पवार आणि तालुका कृषी अधिकारी यांचं पत्र आल्यामुळे आम्हाला त्यांची
हा
ते मॅडम तिथं गेलत्या ना,
फौजदारी
एक मिनिट थांबा, त्याचं उत्तर
तो दोन मिनिट थांबा, दोन मिनिट
ते
याच्या आता मुद्द्यावर
थांबा.
मॅडम तिथं गेलत्या ना,
आल्या त्या दोन मिनिटं माणसं हाच मुद्दा आहे,
हा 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 मुद्दा महत्वाचा आहे.
हा बलात्कार करतो
दोन मिनिट
मुद्दा महत्वाचा आहे.
म्हणे त्याच्यावर,
थांबा, दोन मिनिट थांबा, दोन
आता तुम्ही थांबरा दोन मिनिटं, आता खाली बसा दोन मिनिटं.
बलात्काराची केस करतो म्हणे.
आता तुम्ही मुद्द्यावर आल्या, आता
हे हे हा मुद्दा महत्वाचा सांगितलाय. हा हा मुद्दा
याचं कसं काय होईल मग?
जो मुद्द्यावर आल्यात ना तुम्ही, आता मी तिथं नव्हतो.
हे
थांबरे दोन मिनिटं. या पोराला मारलं, ए, दोन मिनिटं थांबरे. या पोरावर ए खाली बसा रे, खाली बसा, बस खाली, खाली बस रे, खाली बसा, खाली बसा, काय अडचण नाही, तुम्ही खाली बसा. आता तुम्ही या मुद्द्यावर आलात मॅडम, आजची आजची याच्या आता या पोराची बाजू ऐका. हा माणूस तिथं होता, दादा तिथं होता, त्याची मुजोरी काय होती, यांनी यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करतो मी.
म्हणजे
बोला तुम्ही, सांगा ना,
तरी वाढलं मारतो
भैया एक कॉपी एक कॉपी आणा अजून.
आम्ही बलात्काराची केस सगळा टाकतो.
नाही या पोराला द्या एक कॉपी आणा.
मग मग करता काय? म्हणजे ते किती मुजोरी झाली बरं, मग ते चुकला का ते?
उद्या की धमकी आणली.
हे बघा, सगळ्या गोष्टी होतील आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, कुठेही अन्याय होणार नाही.
नाही कारवाई
तुमचा मुद्दा आहे. आता तो समझोता, थांबा थांबा थांबा, त्या समझोत्याचा आम्ही उत्तर द्यायला एक मिनिट राम रे भैया.
मग
या प्रकरणाची शासन शासनाने आणि प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतलेली आहे.
सर, ते सस्पेंड करून त्यांना निलंबित करा सर.
कृषी विभागामार्फत या संदर्भात सविस्तर अहवाल देखील पाठवण्यात आलेला आहे. आता यावर जी प्रशासकीय कार्यवाही करायची त्याचे अधिकार ज्या स्तरावर आहे तिथून याच्यावर निर्णय घेण्यात येईल. मात्र अहवाल जो आहे, जी व्हिजिट याला व्हायला पाहिजे होती, जी विचारणा व्हायला पाहिजे होती, त्या विभागामार्फत तो सादर देखील झालेला आहे. त्या प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. तुम्हाला जर आपल्याला काही जणांना जर माहीत नसेल तर त्याच दिवशी आपले अधिकारी देखील घटनास्थळी पोहोचले, त्यांनी विचारणा देखील केली, माहिती देखील घेतली आणि इमिजिएटली याची अहवाल देखील सादर करण्यात आलेला आहे. आणि कुणीही असं शेतकऱ्यांनी अशी असा काही विचार करू नये की अशा घटनेच्या नंतर देखील त्याची गांभीर्याने दखल घेतली जाणार नाही आणि कुणावर काही असा अन्याय झाला असेल तर त्याच्यावर काही असा दबाव वगैरे येण्याचा देखील काही विषय येत नाही.
नाही सर, मला दबाव हे
असे कुणीही
मानसिक समतोल मध्ये
येत आहेत सर. आणि आणि मला माझं काही जर झालं, माझ्या जीवाचं जर मी केलं तर मी ते पुरेपूर जबाबदार ते राहतील. आणि माझी पूर्ण बदनामी झाली सर. एवढ्या लहान लेकरं पण म्हणून राहिले तुला मारलं मारलं, माहिती किती हे मारलं माझ्या
त्याला पोलीस त्याला म्हणजे केसेस करतो त्यावर आज कोणाचं.
प्रशासन यामध्ये गांभीर्याने, मी जसं मी आधी सांगितलं, गांभीर्याने याची दखल घेतलेली आहे.
पण मी मी माझी
अहवाल देखील
एक
आत्महत्या जरी केली तरी मी
तात्काळ
मिनिट ऐकी साहेब काय म्हणतो.
जबाबदार ते राहील.
तात्काळ दखल घेऊन चौकशी करून अहवाल सादर केलेला आहे आणि कुणीही काही दबाव द्यायची गरज नाही, कुणावरही अन्याय होणार नाही याची देखील दखल घेतली.
आमची.